नमस्कार, आर एस टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत पूर्वीच्या अनुदान रकमेत वाढ करण्याचा निर्णय शासनाच्या सहा ऑक्टोबर दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार घेण्यात आला आहे. तसेच अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करणे या योजनेअंतर्गत प्रत्येक गावामध्ये संविधान सभागृहाचे बांधकाम करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून त्यासाठी चाळीस लाख रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. या निर्णयाचे परळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्वागत करण्यात आले असून त्याचा पाठपुरावा करून योजना प्रभावीपणे राबवण्याचे आवाहन परळी वंचित बहुजन आघाडीमार्फत करण्यात आले आहे. पाहूया. सर्व बहुजन समाजाला या ठिकाणी क्रांतिकारी जय भीम, तसेच आर एस टी सी न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना त्यांचं स्वागत आहे. सहा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या न्याय विभागाने एक जी आर काढला आहे. या जी आरमध्ये अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील वस्त्यांमध्ये जो पूर्वीचा निधी होता तो निधी शासनाने वाढवला आहे. तसेच शासनाने आणखी एक चांगला मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि हा निर्णय म्हणजेच संविधान सभागृह प्रत्येक ग्रामीण भागामध्ये दलित वस्त्यांमध्ये बांधण्याचं शासनाने खूप मोठा धाडसी निर्णय या ठिकाणी स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे. याबाबत आपल्याला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष आदरणीय संजय भाऊ गवळी तसेच वंचित बहुजन माथाडी संघटनेचे शहराध्यक्ष गौतमभाऊ साळवे व सामाजिक कार्यकर्ते आदरणीय दिलीपजी सर या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. तर आपण यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहे. तर संजयजी, शासनाने महाराष्ट्र शासनाने हा जो निर्णय घेतलेला आहे या बाबतीत आपल्या काय प्रतिक्रिया?
प्रथमतः सर्व महापुरुषांना माझे वंदन करतो आणि सर्व बहुजनांना क्रांतिकारी जयभीम करतो. तर सरांना खूप महत्त्वाचा मुद्दा आणि या महत्त्वाच्या मुद्द्यावर आपल्या चॅनलमार्फत ही जे मा म्हणजे मा माध्यम मांडण्याचा प प्रयत्न केला आहे, खूप उपक्रम चांगला आहे. परंतु ह्या विषयावर बोलायचं जर म्हणलं तर या देशावर राजे महाराजांना कित्येक वर्षापासून राज्य करून गेले. राज्य राजे महाराजे गेल्याच्या नंतर इंग्रज आले. इंग्रज आल्याच्या नंतर इंग्रजांना सुद्धा या देशावर राज्य करून गेले. परंतु राज्य राज्य महाराजाच्या काळामध्ये आणि इंग्रजाच्या काळामध्ये जे दलित समाजामध्ये जी अवस्था होती आज बी तीच अवस्था आहे, त्याच्यामध्ये काही सुधारणा झालेली नाही आहे. इथून पाठीमागल्या सरकारनं व विरोधी पक्ष नेत्यांना ह्या दोघांनी मिळून जाणीवपूर्वक म्हणावं लागेल, जाणीवपूर्वक दलित समाजाला त्यांच्या न्याय हक्कापासून, त्यांच्या सुविधापासून किंवा त्यांच्या स्कीमपासून वंचित ठेवलेलं कार्यक्रम केलेला आहे. परंतु ह्याच्या अगोदर सुद्धा शासनानं असेच जी आर काढलेले आहेत, असेच परिपत्रक काढलेले आहेत, परंतु ते कुठेही अंमलामध्ये आणलेले नाहीत. ते अंमलामध्ये फक्त कागदावरच जी आर काढलेले आहेत. परंतु कालच्या जो सहा तारखेला या शासनानं जो जी आर काढला सामाजिक विभागानं, ह्या जी आर हे जी आर सुद्धा जे पाठीमागले जी आर कागदामध्ये धूळ खात पडलेत किंवा कागदावरच स्कीम राबवल्यात, असं न करता एक सामान्यातल्या सामान्य दलित वस्तीमध्ये व दलित समाजामध्ये जाऊन त्याचं अंमलबजावणी करून, सर्व अंमलबजावणी करून त्यांना जो संविधान सभागृह जो समजा यांनी प्र उपक्रम राबवलेला आहे जी आरच्या माध्यमातून, तो संविधान सभागृह प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये असन, शहरामध्ये असन, ते गेलं पाहिजे समाजापर्यंत, ह्याची पूर्ण खात्रीशीर आणि काळजी घेतली पाहिजे सरकारनं. परंतु ते करत असताना माझ्या समाजाला सुद्धा माझं आव्हान आहे की बाबांनो, आजपर्यंत जे जी आर निघालेले आहेत ते धूळ खात बसलेले आहेत. आजचा कालचा जो जी आर आहे ते कालचा जी आरवर आपण सुद्धा म्हणजे त्या पाठपुरावा करून सभागृह मंजूर करून आणून आपल्या प्रगतीचं एक पाऊल पुढं घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आपण, हेच माझं म्हणणं आहे. आणि आपल्या चॅनलला सुद्धा माझ्या शुभेच्छा आहेत की हे असे उपक्रम समाजापर्यंत पोहोचले पाहिजे. की आज आपण जो समजा गेल्या सहा तारखेला जो जी आर पडलेला आहे, हे जी आर पडलेला अजून तर समाजाला माहितीच आहे का नाही की, पण तो समाजापर्यंत विषय गेला पाहिजे. ही जो आपला उपक्रम आहे त्याच्याबद्दल पत्रकार साहेबाचे धन्यवाद मानतो, थांबतो.
या ठिकाणी ज्या सामाजिक न्याय विभागाने हा चांगला जी आर काढलेला आहे की अनुसूचित जाती व नवबौद्ध नवबौद्ध घटकातील वस्त्यांमध्ये पाण्याचा निचरा करण्याचे प्रश्न असेल किंवा रोड असतील, नाले असतील किंवा आणखी इतर काही समस्या असतील, या समस्यासाठी या निधी जो आहे तो दुप्पट करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो निश्चितच स्तुत्य निर्णय आहे. तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्याय विभागाचे न्यायमंत्री योगायोग आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. हा विभाग त्यांच्याकडे आहे. तर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्यानं त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घेऊ. तर आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे या विभागाचे मंत्री आहेत, तर या बाबतीत आपल्याला काय म्हणायचं, काय सांगायचं, पालकमंत्र्याकडून काय अपेक्षा आहे?
पालकमंत्र्याकडून अपेक्षा आमची अशी आहे की हा उपक्रम जे राबवायचा आहे तर बीड जिल्ह्यातल्या टोटल खेड्यापाड्या वस्तीपर्यंत पोहोचावे आणि ह्या जर उपक्रम जर राबविला नाही तर इथून पुढे आम्ही त्यांच्या आंदोलन देखील करणार आहोत हा उपक्रम जर नाही राबविल्याच्या नंतर.
पालकमंत्र्यांनी हा उपक्रम जातीनं लक्ष देऊन राबवावा अशी ज्वलंत प्रतिक्रिया या ठिकाणी गौतमभाऊ साळवे यांनी दिलेली आहे. तसेच शासनाने ग्रामीण भागातील प्रत्येक अनुसूचित जातींच्या वस्त्यामध्ये, बौद्ध वस्त्यांमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांचं एक संविधान सभागृह बांधण्याचा खूप मोठा क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी मी या ठिकाणी आदरणीय दिलीपजी भालेराव सर यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, हा जो संविधान सभागृहाचा जो शासनाने निर्णय घेतलेला आहे, खरंच हा स्तुत्य उपक्रम आहे, या बाबतीत आपल्या काय प्रतिक्रिया?
सर्व सर्वप्रथम सर्वांना, सर्व बहुजन बांधवांना माझ्या माझ्या माझा माझ्याकडून सप्रेम जय भीम. तसेच आपण जो हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी म्हणजे शासन शासनानं जी योज स्कीम काढलेली आहे, संविधान सभागृह प्रत्येक खेड्यातील प्रत्येक गावामध्ये झालं पाहिजे, यासाठी आपण आपल्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवण्याचं जे मीडिया मीडिया हे माध्यम आहे हे अतिशय प्रभावीपणे राब काम करत आहात, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचे धन्यवाद. आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे हा जो उपक्रम आहे अतिशय चांगला उप उपक्रम आहे. प्रत्येक गावामध्ये याच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्व जीवनचरित्र, चलचित्र व त्यांच्या जीवनातील काही प्रसंग आहेत, या प्रसंगाचे घटनाक्रम हे या सभागृहामध्ये लावले जातील. याच्या माध्यमातून प्रत्येक गावात खेड खेडोपाडी जे बहुजन समाज आहे या समाजाला बाबासाहेब आंबेडकर व स या देशाला त्यांनी दिलेले संविधान याची सर्व समाजाला याच्या माध्यमातून जाणीव आणि जागृती आणि ज्ञान होईल आणि समाज यातून बळकट होईल असं मला वाटतं.
या संविधान सभा सभागृहाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने बहुजन समाजाला एक प्रकारे प्रेरणा मिळेल. शासनाच्या या निर्णयाचे या ठिकाणी मनापासून स्वागत करण्यात येत आहे. तरी समाजातील सर्व लोकांना आम्ही या माध्यमातून विनंती करतो की कृपया आपणही ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी जागृत राहून याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आर एच टी सी न्यूजसाठी कॅमेरामन कबीरासह Vaijnath Gaikwad, R H T C news network, Parli.